नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये शिपाई पदाची भरती घोषित करण्यात आली, त्याच्या संदर्भात सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, टोटल इथं 36 जागासाठी भरती आलेली असून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहेत. आणि यासाठी जर वेतन श्रेणी बघा किती आहे, 16,600 ते 52,400 अशी वेतन श्रेणीसुद्धा इथं देण्यात आलेली आहे. तर आता या संदर्भात सविस्तर माहिती पाहूया. पात्रता बघा कशी आहे, ओपनसाठी 18 ते 38 वर्ष इथं वय ठेवण्यात आलेलं आहे. 18 ते 38 वर्ष वय असणे आवश्यक आहे. आरक्षणाच्या नियमानुसार इथं बघा SC STना 43 वर्षापर्यंत इथं अप्लिकेशन करू शकणार आहात. त्याचबरोबर न्यायालयीन काम कर्मचारी इथं 18 वर्ष आणि वर काही कोणतीही अट इथे लागू होणार नाही. आता शैक्षणिक पात्रता काय आहे, उमेदवार कमीत कमी हा 7वी उत्तीर्ण असावा. उमेदवाराला मराठी भाषा बोलता, वाचता आणि लिहिता येणे आवश्यक आहे. उमेदवार हा शारीरिकदृष्ट्या सक्षम असावा, निर्व्यसनी असावा, जेणेकरून तिथं जे न्यायालयीन कामकाज आहे त्यामध्ये त्याची आर्थिक मदत होणार आहे. आता मित्रांनो, त्यानंतर जर बघितलं आपण पात्र उमेदवाराकरता अटी कशा आहेत बघा. उमेदवार हा महाराष्ट्रातील रहिवासी असावा, अधिवास प्रमाणपत्र आवश्यक आहे, डोमासिल सर्टिफिकेट आवश्यक आहे. उमेदवार करार करण्यास सक्षम असावा. उमेदवारास नैतिक पतनाच्या गुन्ह्यासाठी दोषी ठरवण्यात आलेले नसावे किंवा कोणत्याही न्यायालयीन MPSC, UPSC किंवा कोणत्याही राज्यसेवा आयोगाने त्याच्यावर आयोजित केलेली परीक्षा निवड प्रक्रियेमध्ये उपस्थित राहण्यापासून कायमचे काढून टाकलेले नसावे किंवा अपात्र ठेवले नसावे. उमेदवारावर कोणताही फौजदारी गुन्हा दाखल नसावा किंवा खटला प्रलंबित नसावा. नागरी सेवा लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, महाराष्ट्र नागरी सेवा लहान कुटुंबाचे प्रमाण 2005 नुसार उमेदवारास अर्ज करणाऱ्या दिनांक 28 मार्च 2006 नंतर व तदनंतर जन्मलेल्या मुलामध्ये हयातीतल्या मुलांची संख्या 2पेक्षा अधिक नसावी हे आपल्याला माहीतच असेल. अशा प्रकारे इथं माहिती देण्यात आली आहे. उमेदवाराची अल्पसूची बघा कशी आहे. जाहिरात अनुसरून प्राप्त झालेल्या उमेदवाराच्या अर्जाच्या संख्येनुसार उमेदवाराची शैक्षणिक पात्रता व गुणवत्तेनुसार चाळणी म्हणजे लेखी परीक्षेसाठी शॉर्टलिस्ट तयार केली जाणार असून शारीरिक क्षमता याची सुद्धा आणि तोंडी मुलाखतसुद्धा यामध्ये घेतली जाणार आहे किंवा त्याचे अधिकार न्यायालय आपल्याकडे राखून ठेवणार आहे. न्यायालयीन अर्ज करण्याची पद्धत कशी आहे बघा. अर्ज करण्यासाठी आपल्याला ह्या वेबसाईटवर जायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देत आहे, त्यावर गेल्यानंतर आपल्याला सांगितलेले नियम आहे त्याचे काटेकोरपणे पालन करणे आवश्यक आहे. प्रस्तुत परीक्षेसाठी अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने करावा आहे, ऑफलाईन अर्ज स्वीकारले जाणार नाही. पात्र असलेल्या उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज ह्या वेबसाईटवर करायचा आहे, bombayhighcourt.nic.in. 18/2/2025 ते इथं बघा 4 मार्चपर्यंत इथं आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहात. इथे ॲप्लिकेशनची विंडो 18/2ला ओपन झाली आहे, या संदर्भात माहिती देण्यात आलेली आहे. उमेदवारांनी अर्ज करताना जाहिरात संपूर्ण वाचणे आवश्यक आहे. इथं आपण ऑनलाईन अर्ज भरत असताना सांगण्यात आलेल्या गोष्टीसुद्धा सांगतात, जसे की आपण फोटो कसा अपलोड करावा, स्वाक्षरी कशी असावी. उमेदवारांनी या वेबसाईटवर क्लिक करून रिक्वायरमेंटमध्ये म्हणजे पहिल्यांदा कसं आहे, या वेबसाईटवर जायचं आहे आपल्याला. गेल्यानंतर आपल्याला न्यू रिक्वायरमेंटवर क्लिक करा, त्यामध्ये पिऊन सिलेक्ट करा, अप्लाय ऑनलाईनवर क्लिक करा आणि त्यानंतर सिलेक्ट SBI चलनद्वारे आपण 50 रुपयेची फी भरली आहे ती आपल्याला भरायची आहे.
त्यानंतर व्यवस्थित आपली माहिती भरायची आहे आणि तो फॉर्म एकदा आपण जो आहे तो माहिती भरून झाल्यानंतर प्रिंट करून आपल्याला फ्युचर रेफरन्ससाठी आपल्याजवळ ठेवायचा आहे. इथं परीक्षा फी जसं म्हणतो तुम्हाला फक्त 50 रुपये इथं परीक्षा फी आहे. ऑनलाईन SBI किंवा UPIच्या माध्यमातून सुद्धा आपण पे करू शकणार आहात. तर मित्रांनो, ज्या मुलांचं शिक्षण जे आहे ते 10वी पास असेल, 7वी पास असेल, त्या ह्यासाठी ॲप्लिकेशन करू शकतात. कारण इथं मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाअंतर्गत इथं नोकरीची संधी मिळणार आहे. नोकरीचे ठिकाण हे नागपूर असणार आहे, याची आपण नोंद घ्यायची आहे. त्याचबरोबर इथं हे देण्यात आलं की इथं डॉक्युमेंट कोणकोणते लागणार, जसे की शाळा सोडल्याचा दाखला, 10वी 12वी सर्टिफिकेट असेल तर ड्रायव्हिंग लायसन, आधार कार्ड वगैरे सर्व गोष्टी इथं सांगण्यात आले. जाहिरात अगदी मराठीत आहे. ॲप्लिकेशनच्या अगोदर पूर्ण जाहिरात वाचा आणि काही शंका असतील तर जरूर आम्हाला कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.